पावसाच्या कोसळणाऱ्या सरी आणि तप्त मातीच्या दरवळलेल्या सुगंधामुळे सातारा जिल्हावासियांना उन्हाच्या तीव्रतेपासून दिलासा मिळालेला आहे. पाहूयात ही बातमी. मध्यम प्रतीचा वारा आणि गाराच्या पावसाने पाटणला अक्षरशः झोडपून काढले आहे. त्याचबरोबर शेतीच्या पिकांचे नुकसान सुद्धा झालेले आहे. हातातोंडाशी आलेला गहू पावसाने भिजून गेल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे भरपूर नुकसान झालेले आहे. शेतामधील गवताच्या गंजी व ठिकठिकाणी रचलेला कडबा सुद्धा भिजल्यामुळे त्याही बाबतीत शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. त्याचबरोबर खेड्यातील घरांची पडझड किंवा झाडे उन्मळून पडल्याची शक्यता नाकारता येत नाही.
कसलं दिसतंय तिकडून. इथं उभं राहणार.
मी पूजा भोसले, VM Marathi न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आता आपण महाबळेश्वर या ठिकाणी आहोत. महाबळेश्वर हे थंडगार हवेचं ठिकाण म्हणून ओळखले जाते. आता त्याचं आपल्याला प्रतीक देखील मिळालेलं आहे. आता गरमीच्या सीझनमध्ये तुम्ही बघू शकता की महाबळेश्वरमध्ये चक्क बर्फाचा पाऊस झाल्याचं दिसून येत आहे.
पाटणसह महाराष्ट्राचे मिनी काश्मीर म्हणून समजल्या जाणाऱ्या महाबळेश्वर येथे अचानक दुपारी वातावरणात बदल होऊन गारांच्या पावसाने महाबळेश्वरला झोडपले. गेल्या 2 महिन्यांपासून तीव्र उन्हाळ्याने हैराण झालेल्या नागरिकांना या पावसाने दिलासा मिळाला. हवेत गारवा निर्माण झाल्याने आल्हाददायक वातावरण निर्माण झाल्याने महाबळेश्वर परिसरातील नागरिकांनी वातावरणाचा चांगलाच आनंद लुटला. सुट्टीच्या दिवशी आलेल्या पर्यटकांनीही या गारांच्या पडलेल्या पावसाचा चांगलाच आनंद घेतला. दुपारनंतर अचानक सोसाट्याचा वारा व विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह या पावसाला सुरुवात झाली. महाबळेश्वरच्या मुख्य बाजारपेठेत यांसह रस्त्यावर गारांच्या पावसाचा सडा पडला आहे. अनेक पर्यटकांनी रस्त्यावर पडलेल्या गारा मनमुराद खाल्ल्या.
महाबळेश्वरबरोबर कुडाळमध्येही पाऊस जोरदार पडलेला आहे. अवकाळी पावसाच्या सरींमुळे शेतकऱ्यांची मात्र चांगलीच भंबेरी उडाली होती. नेवेकरवाडी भिवडी परिसरात कापणीयोग्य पिके आणि काढणी करून ठेवलेल्या धान्याला या पावसाचा फटका बसला आहे. त्यामुळे या भागातील शेतकरी हवालदिल झालेले आहेत.
घाबरली की.
वीज वगैरे जर असली.
नेट बंद आहे माझं.
पोरगी तिकडेच आहे ना.